नमस्कार, मी प्राप्ती, कुक विथ प्राप्तीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी गरमागरम भात आणि कुळथाची पिठी बनवणार आहोत. तर साहित्य बघून घेऊया. रेसिपी एकदम सोपी आहे. हे एक वाटी तांदूळ आहेत, तेल आहे फोडणीसाठी, लसूण, मीठ, हळद, लाल तिखट, गरम मसाला, एक मिरची लाल आणि कांदा आहे. ही पिठी आहे कुळथाची. तर आपण बनवायला आता सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण भात बनवून घेऊया. तर इथे मी एक वाटी तांदूळ घेतले, ते आता आपण धुवून घेऊया स्वच्छ दोन ते तीन वेळा. तर आपल्याला हा भात आहे तो चुलीवरती बनवायचा आहे. तुम्ही नवीन असलात तर नक्की बघा. एक वाटी तांदळासाठी आपल्याला ह्या पेरावरती पाणी ठेवायचं आहे. तर मी दाखवते तुम्हाला. तर हा बघा, पेराच्या वरती थोडासा पाणी आहे, एवढा एवढा. तर तुम्ही अजिबात न चुकता याच्यामध्ये भात बरोबर होणार. तर आपण आता चुली मीठ टाकून चुलीवरती ठेवूया. तर ह्याच्यामध्ये मी आता मीठ ॲड करते अर्धा चमचा आणि ह्याच्यावरती आता झाकण ठेवायचं. तर कड येईल तेव्हा आपल्याला झाकण काढून टाकायचं आहे. इथे आपल्या भाताला मस्त असा कड आलाय. चांगला शिजू दे भात. आता एकदा आपण त्याच्यामध्ये पली घालूया. तर आपण आता हे भात शिजलेला आहे. आता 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 हा आपण कमी गॅस म्हणजे कमी आगीवर तिकडे वैचुलावर ठेवूया. तर याच्यावर मी झाकण ठेवणार आहे आणि वैचुलावरती पाच मिनिटं ठेवून देणार. तर इकडे थोडी नॉर्मल आग गेली पाहिजे, कारण भातामध्ये पाणी आहे थोडं. तर आपण निकारी थोडी तिकडे करूया आणि आता पुढची रेसिपी आपण बनवायला सुरुवात करूया. तर इथे आपण अर्धा बाऊल घेतलेला आहे कुळथाचं पीठ. तर हा मी घरीच केलं आहे, तुम्ही दुकानातला पण वापरू शकता. तर ह्याच्यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी ॲड करायचं आहे आणि पातळ करून चांगला ढवळून घ्यायचं आहे. गुठली मोडून टाकायची आहे.
तर आपल्या इथे एक ग्लास पाणी घालून मिक्स करून झालंय पीठ. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर इथे आपल्याला दोन चमचे तेल ॲड करून घ्यायचं आहे. तेल चांगलं तापून द्यायचं आहे. तर इथे मी ही लसूण चेचून घेतलेली आहे, चार पाच पाकळ्या आहेत. त्याच्यामध्ये एक मिरची टाकायची आहे, बारीक चिरलेला कांदा, तर कांदा आपला मस्त असा गोल्डन झालाय. आता त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा लाल तिखट घरगुती मसाला आणि हा गरम मसाला. गरम मसाला घातल्यावर अजून चांगली टेस्ट येते, तर तुम्ही नक्की घाला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मिक्स केलेलं पीठ घालायचं आहे. जसं जसं तो शिजत जाईल तसं तसं तो घट्ट होत जाईल. तर आपल्याला अजून पाणी ह्याच्यामध्ये ॲड करायला लागेल. तर अजून आपण ह्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घातलेलं आहे. आता चांगला कर येऊ द्यायला. तर इथे मी एक चमचा मीठ घालते चवीप्रमाणे. तर भात पण आपला झालेला आहे इकडे. हा बघा, भात पण मस्त गरमागरम तयार झालाय. हा बघा, इथे मस्त असा शिज शिजलाय तो झुणका. शिजत जातोय तसं तसं तो घट घट्ट होत चाललाय. त्याच्यामध्ये अजून आपल्याला पाणी घालावं लागेल. तर त्याच्यामध्ये अजून थोडा पाणी ॲड करूया. आणि हा गरम गरमच खायला पाहिजे, नाही तर तो थंड व्हायला ठेवला तर मग तो घट्ट होत जातो. तर इथे आपला मस्त कुलदाची पिठी अशी घट्ट अशी तयार झाली. तर एवढंच घट्ट ठेवायचं म्हणजे भातावर खायला मजा येते. तुम्हाला वाटलं असेल तर ह्याच्यामध्ये कोकम सुद्धा आवडीने घालतात. तर हिवाळ्यामध्ये आमच्याकडे ही बनवली जाते पोषक आहार म्हणून कुळथाची पिठी. तर तुम्ही सुद्धा नक्की बनवा आणि मस्त खा आणि स्वस्त राहा. तर इथे आपली गरमागरम भात आणि ता कुळथाची पिठी तयार झालेली आहे. आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.